हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं एक स्पून खसखस, 2 टेबलस्पून तीळ आणि 5-7 काजूचे तुकडे घेतलेत, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन याची पूर्ण पेस्ट बनवून ठेवली आहे मसाल्यासाठी. आणि कुर्मा बनवणार आहे तर त्याच्यासाठी इथं अर्धा किलो बटाटा, 0.75 किलो फ्लावर वापरला आहे आणि थोडेसे 100 ग्रॅम बीन्स घेतले. 15 लोकांना पुरेल एवढा स्वयंपाक बनवायचा होता मला आज, तर त्यामुळं मुलींमध्ये होणार नाही म्हणून मग थोडीफार रात्री तयारी करून ठेवली होती.
कट करून आणि 2 ते 3 गाजर घेतलेत.
आणि आता हे सगळ्या भाज्या आधी मी उकडून घेते. तर ह्या भाज्या आपण फ्राय पण करून घेऊ शकतो पूर्ण तेलामध्ये डीप, पण ते खूप ऑइली होईल म्हणून मग मी थोडंसं इथं ऑइलचा जास्त वापर होईल म्हणून, जास्त ऑइली पण नाही होत एकदम फ्राय केल्यानंतर व्यवस्थित, पण मला इथं ऑइलमध्ये नाही फ्राय करायचं होतं. मी इथं उकडून घेते या सगळ्या भाज्या, 2 शिट्ट्या काढून घेते. तर तो आधी मसाला बनवला होता ना, आता कांदा आणि टोमॅटोची पेस्ट राहिली होती म्हणून मग इथे 3 ते 4 मीडियम साईजचे कांदे मी कट करून घेतलेत बारीक, आणि 2 मीडियम साईजचे असे किंवा मोठे 2 टोमॅटो वापरले तरी चालतील, पण मी इथं 4 टोमॅटो वापरलेत. आणि हे सगळं न भाजताच फ्राय केलं, म्हणजे फ्राय नाही केलं, डायरेक्ट त्याची पेस्ट बनवून घेतली, त्यामुळं थोडंसं फ्राय करताना वेळ लागेल, पण ठीक आहे. आता इथं मोठं पातेलं, तर आता मी याच्यात पातेल्यामध्ये तेल एकदम चांगलं गरम करून घेतलं आणि आता याच्यात चिमूटभर असं मीठ टाकलं आहे. तर मला पनीर फ्राय करायचं आहे, तर पनीर खाली चिटकू नये म्हणून याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. आणि आता पनीर जे आहे तर ते मी फ्राय करून घेते पूर्ण. पनीर फ्राय झाल्यानंतर मग याच्यामध्येच आता मी फोडणी देणार आहे. तर याच तेलामध्ये थोडंसं खालचं चिटकलेलं होतं तर पनीर, तर ते काढलं पूर्ण. आणि पनीर थोडंसं खराबच लागलं यावेळी, माहीत नाही पूर्ण पॅकेटच, तर त्यामुळे थोडंसं ते चिटकलं आहे.
तर आता इथं पहिल्यांदा मी थोडेसे खडे मसाले जेवढे होते तर तेवढे टाकून दिले फोडणीसाठी आणि नंतर जे वाटण आपण केलं होतं पूर्ण मसाल्याचं मी सुरुवातीला दाखवलेलं तर ती पूर्ण पेस्ट टाकून घेतली आणि चांगलं तेल सुटेपर्यंत 10-15 मिनटं बारीक गॅसवर व्यवस्थित सगळं भाजून घेतलं. आणि ते भाजल्यानंतर मग थोडीशी टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट होती तर तीही पूर्ण छान भाजून घेतली. आणि मग त्याच्यानंतर 1 चमचा गरम मसाला, थोडीशी अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनिया पावडर अशी टाकली आणि त्याच्यानंतर काळं तिखट. तर एवढ्यामध्येच पूर्ण असा हा मसाला टाकला आणि 1 चमचा किचन किंग मसाला हा पण वापरला. किचन किंग मसाल्याने थोडी टेस्ट जी आहे भाजीला तर ती छान येते. तर ती आता टाकला पूर्ण आणि आता ह्याला सगळं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. तर ह्या भाजीमध्ये मसाला भाजायलाच वेळ लागतो, नाहीतर भाजी लगेच पटकन होते, कारण आपण उकडून घेतलेत ऑलरेडी सगळे व्हेजिटेबल्स. मसाले चांगले भाजल्यानंतर ह्याच्यात सगळ्या भाज्या टाकून घेतल्यात आणि छान असं त्याच्यामध्ये मसाले मुरण्यासाठी म्हणून एक 2-3 मिनटं व्यवस्थित असंच फ्राय करून घेतलं आणि थोडंसं 1 ते 2 ते 3 वाटे असं पाणी टाकलं. तर आपल्याला जेवढा पातळ रस्सा हवा आहे तर तेवढा टाकायचं, जास्त पण पाणी नाही टाकायचं कारण मग ती भाजीची चवच पूर्ण बदलून जाईल. थोडंफार असं ग्रेव्ही टाईप आपल्याला पाणी थोडं टाकायचं याच्यात 2 ते 3 वाटे एवढं राहील एवढं थोडंसं उकळून नंतर पण आटतं, तर त्यामुळं थोडंसं असं शिजण्याच्या मापावरून आणि आपल्याला जेवढं ग्रेव्ही पाहिजे तर त्या हिशोबाने ह्याच्यात पाणी घालून घ्यायचं आणि आपली भाजी जी आहे तर ती तयार आहे. आणि पूर्ण भाजी तयार झाली की एक गॅस बंद करायच्या आधी 1 मिनिट ह्याच्यामध्ये 2 ते 3 स्पून असे मी ह्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं. तर यासोबतच बाजूला मी इकडं खीरसुद्धा बनवत होते. इकडे 1 लिटर दूध फुल क्रीम दूध होतं तर ते आता व्यवस्थित उकळवून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकते. तर मी साबुदाण्याचीच खीर करणार आहे आज. आणि या भाजीमध्ये जी पाणी टाकणार आहे तर तेही गरम पाणी करायला ठेवलं आहे. तर एवढं पाणी मी 15 माणसांसाठी तेवढं सफिशियंट आहे, म्हणजे कारण भाजी जास्त आहे त्यामुळं एवढं पाणी ह्याच्यामध्ये होऊन जाईल मिक्स. तर आता दुधामध्ये पण इकडं खीर विथ साखर टाकले, ते आता शिजेपर्यंत इकडं भाजी पण तयार होत आली माझी पूर्ण. तर आज सकाळी पूर्ण 6ला उठून हा स्वयंपाक चालू केलेला मी.
आणि आज होतं माझं गुरुवारचं उद्यापन, जे केसरी गुरुवारचं व्रत होतं तर ते पूर्ण झालेलं. तर त्या उद्यापनसाठी मी एवढा स्वयंपाक बनवला होता. तर त्याच्यानंतर मग आमच्या इथं शेजारच्या वहिनी आलेल्या मला मदत करायला, तर त्यांनी थोडंसं मदत वगैरे केली. त्यामुळं पुढचा व्हिडिओ कंटिन्यू नाही केला मी, कारण त्यांनी थोडं उरलेला स्वयंपाक बनवला आणि मी पूजा वाचून घेतली, कारण उशीर झालेला आणि पाहुणे पण येणार होते आज. तर त्यामुळं सगळंच गडबड झालेली, एकदम एकाच टायमिंगला सगळं आलेलं. त्यामुळं मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू नाही झाला मग. आणि मग उद्यापनसाठी मग मी 5 सुवासिनींना बोलवलेलं होतं, कारण 5 जणांना हे पुस्तकाच्या प्रती द्यायच्या होत्या त्यासाठी. तर आता भाजी तर तयार होती आणि त्याच्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक पण लगेच पटकन तयार होता. तर आज ह्याच्यामध्ये मग खीर होती स्वयंपाकामध्ये, मग जिरा राईस होता, चपाती आणि कढी वगैरे होती. तर आता इथं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि जेवणानंतर मग पटकन मी पुस्तकाची प्रत आणि एक केसरी गुरुवारचं होत होतं, मग पिवळ्या किंवा केसरी वस्तू काही तर दान केलं तर आपण चालू शकत होतो. तर त्यामुळे मी इथं पिवळ्या कलरचे पीस, ब्लाऊज पीस, एक पुस्तकाची प्रत आणि केळी असं सगळ्यांना मग देऊन हे आपलं साधूसुधं आपलं व्रताचं उद्यापन केलं आणि माझ्या आता केसरी गुरुवारचं व्रत पूर्ण झालं. त्यानंतर आली होती माझी बहीण आणि इथं दाजी वगैरे, त्यांची मुलं, 2 मुलं आहेत, एक मुलगा मुलगी, तर ते आले होते. आणि मला येतील असं वाटतच नव्हतं, फिक्स नव्हतं. त्यामुळं मग सगळं व्रताचं उद्यापन आणि त्यांच्या येण्याचं टायमिंग पण एकच झालं, त्यामुळं सगळी गडबड गडबड झाली. त्यामुळं पूर्ण व्हिडिओ नाही बनवला मी. आणि मग संध्याकाळी मग आता सगळं जेवण वगैरे दुपारी झालं आमचं. संध्याकाळी छान इथं गप्पा चाललेल्या, चहा वगैरे घेत, तर मग तेव्हा थोडासा व्हिडिओ मी बनवला. आणि एवढ्या दिवसानंतर भेटल्यानंतर आणि लहान मुलं वगैरे, तर त्यामुळं मला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू नाही केला मी. मग त्याच्यानंतर सगळा स्वयंपाक वगैरे झाला, दीदीनेही मला पूर्ण मदत करू लागली. तर ते असल्यानंतर स्वयंपाक तर मी नाहीच बनवत, मग थोडंफार बाहेरचे असे बाकी काम असतात माझी, मग ती थोडीफार केल्यानंतर मग आज मी ठरवलेलं तसंही आपले 1500 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर त्यासाठी खरंच thank you. आणि मग त्यासाठी मग मी केक पण बनवणारच होते, तर आता मुलं पण आलेत, मग दोन्ही कामं होऊन जातील म्हणून मी आज केक बनवणार आहे. तर केक तर मला परफेक्ट नाही बनवता येत, एक तर दुसऱ्यांदाच बनवते मी हा. पहिला एक वेळ बनवलेला तर तो छान बनलेला, पण त्याला खूप वेळ गेलेला. तर आता इथे मी 250 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं आहे, अर्धा किलो केक बनवण्याच्या हिशोबाने. थोडं जास्त घेतलं यावेळी, कारण जास्त लोकं होते त्यामुळं, नाहीतर मागच्या वेळी मी ह्याच्या अर्धाच बनवला होता. तर यावेळेचा केक जो होता तर तो थोडा ठीक झाला होता, कारण क्रीम जरा मला नेहमीसारखी म्हणजे मागच्या वेळीसारखी छान फेटली नाही असं वाटलं. तर इथं प्रीमिक्समध्ये फक्त काय थोडंसं पाणी घालून व्यवस्थित त्याचं बॅटर केलं आणि त्याच्यामध्ये फक्त थोडंसं तेल टाकले, तर एवढंच केलं आहे, बाकी काही नाही. आणि लगेच शिजायला ठेवून दिलं आहे. आणि तर आज डस्टिंग केलं होतं, बटर पेपर नव्हता त्यामुळं तूप लावून ग्रीस करून थोडंसं असं डस्टिंग करून घेतलं होतं, पीठ टाकून थोडंसं डस्ट जसं करतात तर माहीतच असेल सगळ्यांना. त्याच्यानंतर केक बेक करायला ठेवून दिला अर्धा तास. आणि यावेळी थोडंसं टायमिंग नीट चेक नाही केलं, तर त्यामुळे थोडासा केक जो होता तर तो खालून असा लालसर झाला होता, म्हणजे थोडासा जास्त बेक झाला असावा. पण केकचा बेस जो आहे तर तो आता परफेक्ट येतोय बनवायला मला. अर्ध्या तासाने केक बेक झाला आहे आणि त्याचे दोन जे आहेत तर मी पार्ट केलेत असे, 3 पण लेअर होऊ शकत होते याचे, पण मला एवढे परफेक्ट जमत नाही आहेत आणि आता जास्त वेळ पण नव्हता, त्यामुळं मग फक्त 2च केलेत. आणि ते शुगर सिरप बनवले, ह्याच्यामध्ये चार स्पून साखर घातले आणि एक पेलाभर पाणी केले आणि बटरस्कॉच इसेन्स घातले थोडंसं पाऊण चमचा. तर हे एसेन्स घालून इथं क्रीम पण व्यवस्थित बनवून घेतली होती. आणि आता लगेच क्रीम जी आहे तर ती व्यवस्थित अप्लाय करून घेते याला. तर एवढं पूर्ण याला फिनिशिंग वगैरे मला नाही जमत, जसं जमल तसंच मी केलं. तर फायनली रात्री केक बनवून पूर्ण मी फ्रीजमध्येच ठेवून दिला, कारण आता तर काही कोणी खाल्ला नाही, कारण सगळ्यांचं जेवण तर ऑलरेडी झालं होतं आणि मुलं पण खेळत वगैरे होती. तर आता केक कसा झाला तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता पुढचा व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करते मी. भेट.